शेतकरी मित्रांनो, मी Mayur Jadhav, Green Life Krushitech Kolhapur कंपनीतर्फे आज आपण ग्राम अभयखेडा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथे कांद्याच्या प्लॉटवर आलेलो आहोत. प्रथमतः आपण शेतकऱ्यांशी शेतकऱ्यांचा परिचय करून घेऊ. आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी श्रेयस सर्वेश्वर राऊत, राहणार अभयखेडा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम.
सर, आपण कांद्याच्या प्लॉटमध्ये जेव्हा सुरुवातीला आलो होतो आम्ही दीड महिन्यापूर्वी, तर तुम्हाला आम्ही म्हटलं होतं की ग्रीन लाईफचे काही प्रोडक्ट तुम्ही वापरून बघा, तर तुम्हाला काय वाटलं होतं?
सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली आणि सुरुवातीच्या आधी ज्यावेळेस आम्ही ट्रीटमेंटच्या आधी समजा ज्यावेळेस कांदा लागवड केली होती त्यावेळेस वातावरण थोडं बदली झालं होतं आणि वातावरण बदलीमुळे बऱ्याच केमिकलच्या फवारण्या मारल्या होत्या, पण त्या केमिकलच्या फवारण्या मारूनसुद्धा आम्हाला समाधान वाटलं नाही. त्यामुळे मग आम्ही अचानक एका दिवशी एक दिवस जाधव साहेबांना भेटलो.
मग
नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं आमची ग्रीन लाईफ ट्रीटमेंट आहे म्हणजे काहीतरी कोल्हापूर बायोटेकची. त्यानुसार आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार एक दोन फवारण्या काढल्या आणि त्या फवारण्यामुळे किंवा एक दोन ड्रिचिंगमुळे आम्हाला चांगला रिझल्ट मिळाला.
प्रोडक्ट वापरला. आता तुम्ही मला एक सांगा, आपण एक फवारणी आणि एक drenching Green Life Krushitech Kolhapur या कंपनीची मारली, त्यानंतर तुम्हाला काय वाटते प्लॉटमध्ये?
प्लॉटमध्ये जर समजा सुरुवातीला ज्यावेळेस आपण वापर केला औषधीचा, त्यानंतर आपल्याला बरीच म्हणजे फुटेचं प्रमाण वाढलं, सोबत याची हाईट पण दिसून वाढले वाढ वाढताना दिसून आली आणि मधमाशांचं प्रमाण तर वाढलेलंच आहे आणि जे गोंड्याची समजा साईज वगैरे आहे ते व्यवस्थित वाटू राहिली.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, कास्तकारांचं म्हणणं काय आहे की ग्रीन लाईफ कृषीटेक कोल्हापूरच्या औषधांमुळं जे महत्त्वाचं असते कांद्यामध्ये परागीकरण करण्यासाठी मधमाशीचं काम लय महत्त्वाचं आहे, जे केमिकलमुळे साध्य होत नाही. आणि तुम्ही बघू शकता की प्लॉट हा दिवसेंदिवस किती बहरत आहे, किती फुलांची प्र फुलांचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि सदर प्लॉट हा सदर प्लॉट हा कांद्याचा जो आहे लागवड हे खूप दूर आहे. लागवड एका कांद्यापासून दुसऱ्या कांद्याचं अंतर हे जास्त आहे, एका फुटाचं आहे. एका कांद्याचं अंतर जे आहे तुम्ही बघू शकता, कांद्याची जे लागवड आहे हे अंतर खूप आहे, एक फूट आहे, जवळपास एक फूट अंतर आहे. तरी सुद्धा या कांद्यांनी या फुटव्याचे प्रमाण, कांद्यामध्ये फुटव्याचं प्रमाण, फुलांचं प्रमाण हे किती प्रमाणात आहे, आणखी याचं काहीही झालेलं नाही आहे. दिवसेंदिवस अजून आपली ट्रीटमेंट वाढणारच आहे, त्यानुसार या कांद्याचा शेड्यूल आम्ही त्यांना देणार भरलेला आहे. त्यानुसार तुम्हाला काय सांगा वाटते शेतकरी मित्रांना आपल्या?
बस प्रॉडक्ट वापरल्याबद्दल तर थोडं समाधान आम्हाला वाटतेच आणि समाधानानुसार शेतकऱ्यांनी सुद्धा याचा वापर करावा असं आम्हाला वाटते, कारण जसे रिझल्ट आम्हाला मिळाले किंवा पाहायला मिळू लागले त्यानुसार हे रिझल्ट योग्य आहे किंवा व्यवस्थित असल्यामुळे शेतकऱ्यांनी याचा वापर करायला काही.
यानुसार आपण शेतकऱ्यांचं मनोगत ऐकलं आहे. त्यानुसार मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही काहीतरी प्रमाणात वापरून बघा. सेंद्रिय आणि जैविक वापरणं हे आज काळाची गरज बनलेली आहे, कारण शंभर टक्के केमिकल वापरू वापरू आपल्या जमिनी नापीक होत आहे. त्यामुळे तुम्हाला या गोष्टी जर लागल्या असल्यास त्यासाठी आमच्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्यावर संपर्क करा. जय ग्रीन, जय जय महाराष्ट्र, जय ग्रीन लाईफ.